आणखीन एक महत्त्वाची घडामोड, एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि शिवसेना फुटली तेव्हा संजय राऊतांना सुद्धा गुवाहाटीला यायचं होतं असा खळबळजनक दावा शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलाय. शिवाय शिंदेंच्या आधीही संजय राऊत फुटणार होते असं गुलाबराव पाटलांनी म्हटलंय. शिवाय शिवसेना हायजॅक करण्याचा प्रस्तावही संजय राऊतांनी दिल्याचं पाटलांनी म्हटलंय. सोबत असलेल्या आमदारांनी संजय राऊतांना कडाडून विरोध केला आणि त्यामुळेच ते येऊ शकले नाहीत असंही गुलाबराव पाटलांनी म्हटलंय. आता गुलाबराव पाटील यांच्या दाव्यानंतर संजय राऊत त्याला काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
शहाजी बापूंनी एक गौप्यस्फोट केला आहे की संजय राऊतही आमच्या सोबत येणार होते. 30 ते 35 आमदारांचा मात्र त्यांना विरोध होता.
मी त्यावेळेसही सभेत बोललो होतो, परवाच्या ज्यावेळेस सभा झाली त्यावेळेस, की हायजॅक करण्याचा यांनी प्रस्ताव एकनाथ शिंदेकडे मांडला होता. तो त्यावेळेस एकनाथ शिंदेने नाकारला होता. संजय राऊत हे सगळ्यात पहिले फुटणार होते, पण ते थांबले.